स्वामींच्या सेवेतले सातत्य का महत्त्वाचे आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूया. भक्त स्वामींच्या कृपेला पात्र झाला की त्याला हळूहळू स्वामींची कृपा मिळू लागते. पण ही कृपा प्राप्त करण्यासाठी सेवेमध्ये सातत्य ठेवावे लागते. सेवेत सातत्य ठेवल्यास सेवेचा अनुभव हा खोल आणि स्थिर होतो. अनियमित सेवा केल्यास यामध्ये स्थिरता निर्माण होते. सेवेमध्ये सातत्य ठेवल्याने मन शांत आणि एकाग्र राहते. रोजची सेवा ही मनाला स्थैर्य देते, मनाला दिशा आणि शांती मिळते. हे सातत्य आपल्या विचारांना शुद्ध करते आणि आपला निर्णयक्षमतेत वाढ होते. स्वामींशी आध्यात्मिक नाते घट्ट होते. सेवेमुळे आपण स्वामींशी एक नातं जोडतो. ही साखळी सातत्याने मजबूत होते. मध्येच सेवा थांबली तर नाते तुटूनही जाते. जे सतत सेवा करत राहतात, संकटे आल्यावर स्वामी त्यांना सांभाळतात. सातत्य म्हणजे भक्तीची खरी निष्ठा आहे. नियमितपणे सेवा केल्याने अंतर्मनाला समाधान मिळते. कधी परिस्थिती योग्य नसली तरीही आपले मन शांत राहते. हे समाधान दुसऱ्या कुठल्याही गोष्टीमध्ये मिळत नाही. सेवेमध्ये सातत्य ठेवणाऱ्याला अडचणी येतच नाही असं नाही, पण त्या भक्ताची सहनशक्ती वाढते. सतत सेवा करणाऱ्याला अडचणींची भीती राहत नाही. त्याच्या मनामध्ये स्वामी आहेत ही खात्री त्याला असते. ही श्रद्धाच प्रत्येक अडचण दूर करते. रोज सेवा केल्यामुळे आपल्या बोलण्यामध्ये, वागण्यात शुद्धता राहते. आपल्यापासून अशुद्ध विचार दूर राहतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक टिकून राहते. जे सातत्याने सेवा करतात त्यांना पाहून इतरांनाही प्रेरणा मिळते. अशा व्यक्ती कधीच ढासळत नाही, त्या उलट इतरांना सावरतात. जेव्हा आपण रोज स्वामींच्या चरणी सेवा अर्पण करतो तेव्हा पूर्वजन्माचे दोष कमी होतात. सततची सेवा हेच कर्मफळ बदलण्याचे साधन ठरते. अगदी लहानशी सेवा, अगदी साधी सेवा का असेना, पण ती रोज केली तर आपल्याला स्वामींशी जोडते. काही भक्तांना रोजच्या रोज सेवा करणं शक्य होत नाही. काहींची नोकरी, व्यवसाय, कुटुंब, जबाबदाऱ्या, आजार, मानसिक थकवा किंवा वेळेचे नियोजन यामुळे सेवेमध्ये खंड पडतो. अशा वेळेला मनामध्ये अपराधीपणाची भावना येते. पण खरे तर अशा वेळी भक्ती आणि सेवा मनापासून केली जाऊ शकते. शारीरिक स्वरूपामध्ये रोज स्वामींच्या आरती, पारायण किंवा इतर विधी करू शकत नसू तरी मनामध्ये सतत स्वामींचे नामस्मरण करावे. दिवसभर व्यस्त असाल तर सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटे स्वामींचे नामस्मरण करावे. स्वामी आपल्याकडून मोठ्या गोष्टीची अपेक्षा करत नाहीत, तर ते आपली श्रद्धा पाहतात. अनेक वेळेला आपल्याला असे वाटते की माझ्याकडे वेळ नाही म्हणून मी सेवा करू शकत नाही. पण प्रश्न वेळेचा नसतो, तर आपल्या इच्छेचा असतो. 10 मिनिटे मनापासून सेवा केली तरी ती तासभराच्या यांत्रिक सेवेपेक्षाही श्रेष्ठ ठरू शकते.
सेवा करताना फक्त स्वामींचरणी समर्पण असावे. जे लोक दररोज सेवा करू शकत नाही त्यांनी महिन्यातून एकदा तरी Shri Swami Samarth चरित्रांचे वाचन करावे. रोज 3 अध्याय शक्य नसतील तर आठवड्यातून एकदा तरी संपूर्ण सारामृताचे वाचन करावे. हे आपली सेवा टिकवून ठेवते आणि स्वामींच्या कृपेचा प्रवाहही आपल्यावर राहतो. स्वामींना कारणे नको तर स्वामींना आपले प्रेम हवे आहे. स्वामी अत्यंत दयाळू आहे. जर फक्त प्रामाणिक असेल तर त्याच्या व्यस्ततेला ते नक्कीच समजून घेतात. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या परीने सेवेमध्ये नियमितपणा ठेवावा. जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सेवा करा, पण मनामध्ये सतत स्वामी असतील तर तीच खरी अखंड सेवा आहे. धन्यवाद.